नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पॅनल क्रमांक 3 मधून ॲड.हर्षाली राजाराम थविल चौधरी निवडणूक लढविणार. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माजी नगरसेविका तसेच माजी स्थायी समिती सदस्य व शिवसेना महिला उपशहर संघटक ॲड.हर्षाली राजाराम थविल चौधरी पॅनल क्रमांक 3 मधून अनुसूचित जमातीच्या महिला आरक्षणामधून निवडणूक लढवणार आहे. ॲड.हर्षाली राजाराम थविल चौधरी ह्या अभ्यासू व उच्च शिक्षित पदवीधर असून त्यांचे BMS LLBचे शिक्षण पूर्ण झालेले आहे. त्यांनी त्यांच्या मागील नगरसेवक पदाच्या कार्यकाळात वडवली व मोहने जोडणारा ब्रिज ROB बनविलाय. वडवली गेट नंबर 47 ते गेट नंबर 48 मुख्य रस्ता डांबरीकरण व गटार नवीन तयार करण्यात आले. वडवली गावातील स्मशानभूमी नवीन बांधण्यात आली आहे. वडवली गावातील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता नवीन तयार करण्यात आलाय. वडवली गावातील गावदेवी मंदिर जवळ ओपन जिम बसवण्यात आली आहे. वडवली गावातील स्मशानभूमीजवळ नवीन गणेश घाट तयार करण्यात आलाय. प्रभाग क्रमांक क्षेत्र कार्यालयाजवळील आरोग्य केंद्र दुरुस्त करण्यात आलंय. वडवली गावातील मुख्य रस्त्यांचे डांबरीकरण केलंय. वडवली गावातील आदिवासी पाड्यातील मुख्य रस्ता नवीन तयार करण्यात आलाय. अटाळी गावातील स्मशानभूमी नवीन बांधण्यात आली आहे व जुनी स्मशानभूमी दुरुस्त करण्यात आली आहे. अटाळी गावातील हनुमान मंदिर ते टेपापर्यंत नवीन रस्ता बनवण्यात आलाय. अटाळी गावातील स्मशानभूमीचा रस्ता बनवण्यात आलाय. वडवली अटाळी प्रभागात विविध ठिकाणी नवीन जलवाहिनी टाकण्यात आल्या. वडवली अटाळी प्रभागात विविध ठिकाणी पोहोच रस्ते व गटार पायवाटा व बनवण्यात आल्या. वडवली गावातील गणेश मंदिर जवळ कोळी पुतळा बनवण्यात आलाय. वडवली अटाळी गावात नवीन पथदिवे व हायमास्ट लाईट्स बसवण्यात आल्या. वडवली अटाळी प्रभागात शौचालय दुरुस्त करण्यात आले. तसेच त्यांच्या प्रभागात महाराष्ट्र शासनाचा तब्बल 7 कोटी रुपयांचा विशेष निधी वापरून विकास कामे करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रभागात मूलभूत सोयीसुविधा यांना प्रामुख्याने प्राधान्य देत विकास कामे केलेली आहे. त्यांच्या या कामांची पोच पावती म्हणून पॅनल क्रमांक 3 म्हणून अनुसूचित जमातीच्या महिला आरक्षणामधून त्या पुन्हा निवडणूक लढविणार आहे. आपल्या या विकास कामांची दखल मतदार नक्कीच घेतील अशी त्यांना आशा वाटते. जनतेच्या हक्कासाठी जनसेवेचा नवा अध्याय घेऊन नानिष्ठ जनतेशी प्रत्येक अडचणीत उभी राहते. पाठीशी ब्रीदवाक्य वापरीत त्यांनी आपल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडलेला आहे. त्यांच्या या कामात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांचेही मोलाचे सहकार्य मिळत असल्यानेच आपण या विश्वासावरच पुन्हा नशीब आजमावत असल्याचं थविल यांनी सांगितलंय.
Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.